नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते आजच्या व्हिडिओमध्ये. आज बघा मी इथे ह्या ओल्या मुगाची आमटी बनवत आहे. तर बाजारातून ह्या शेंगा विकत आणल्या होत्या मुगाच्या आणि त्याचे असे दाणे काढून घेतले आहेत. एक पाण्याने हे धुवून घेतले आहेत. तर चला आपण या पॅनमध्ये आता तेल टाकून घेऊ. मस्त अशी लागते ही आमटी. यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत. मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्यात आपल्याला. आता मिरच्या भाजल्या आहेत, त्यामध्येच हे ओले मूग टाकायचे आहेत. आणि थोडा वेळ भाजून घ्यायचे आहेत हे. तर इथे बघा हे जे मुगाचे दाणे आणि हिरवी मिरची आहे ती छान अशी भाजून तयार आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता हे या छोट्या मिक्सरच्या जारमध्ये टाकायचे आणि जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. आता यामध्ये थोडासा हा कोथिंबीर टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसं पाणी टाकून आपण हे फिरवून घेणार आहोत. तर हे पहा, असं आपल्याला हे जाडसर असं वाटून घेतलं आहे. आपण कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. कमी साहित्यामध्ये छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं आहे, यामध्ये पाव चम्मच आपण जिरं टाकून घेणार आहोत. जिरं छान फुललं की मग लसूण टाकायचा, बारीक असा कट केलेला. लसूण मस्त गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. लसूण भाजत आला की थोडीशी कोथिंबीर टाकायची यामध्ये, हळद टाकायची पाव चम्मच एवढी, पाव चम्मच लाल तिखट टाकायचा, कलर छान येतो यामुळे. घरगुती मसाला अर्धा चम्मच, गरम मसाला पाव चम्मच टाकायचा आणि हे वाटलेले मुगाचे दाणे टाकायचे.
पाणी टाकून आपल्याला जेवढी पातळ किंवा घट्ट पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. तर हे पहा, आपली ही आमटी अशा पद्धतीने बनवलेली आहे मी. जास्त पातळ पण नाही किंवा जास्त घट्ट पण नाही. चवीनुसार मीठ टाकून घेते. लक्षात ठेवा, आपण मूग वाटता वेळेससुद्धा मीठ टाकलं होतं, तर त्या अंदाजे आपल्याला मीठ टाकायचं आहे. वरून परत कोथिंबीर. आता याला एक उकळी आली की आपली ही ओल्या मुगाची आमटी तयार होते. तर आमटी छान अशी उकळलेली आहे. गॅस बंद करायचा. मस्त साधी सोपी भाताबरोबर किंवा मग भाकरी चपातीबरोबरही तुम्ही खाऊ शकता. इतकी छान चविष्ट अशी ही ओल्या मुगाची आमटी तयार झाली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.